मायाचा नवरा जास्त शिकलेला नव्हता आणि माया त्याला सगळ्यांसमोर अडाणी गावंढळ म्हणून टोमणी मारत असायची. तिला तिच्या सुंदर दिसण्यावर खूप गर्व करत होती. एक दिवस माया तिच्या मैत्रिणीच्या लग्नाला गेली होती. तिथे तिचा जुना प्रियकर अमेरिकेतून आला होता. ती त्याला म्हणाली, माझा नवरा तर अडाणी आणि गावंढळ आहे, मला तर तुझ्यासोबत लग्न करायचं होतं. ते ऐकून तिच्या नवऱ्याला खूप वाईट वाटलं. तो तिला तिथेच कायमची सोडून निघून गेला आणि तिला घटस्फोट दिला. अगोदर तर माया खूप खुश होती. जेव्हा ती तिच्या पहिल्या प्रियकराच्या जवळ लग्नाबद्दल बोलायला गेली तेव्हा तिथे गेल्यावर तिच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण त्याने तर माया तिच्या मैत्रिणीच्या सोबत बसून तिच्या नवऱ्याबद्दल त्यांना सांगत होती. ती म्हणाली, माझं तर नशीबच फुटकं आहे. अशा अडाणी गावंढळ माणसासोबत लग्न करून माहीत नाही माझ्या बाबांनी काय बघून माझं लग्न लावून दिलं. जर माझं लग्न त्यांच्या मित्राच्या अडाणी मुलाशी लावणार होते तर मला एवढं शिकवण्याची काय गरज होती? तुला माहीत आहे का, या गावात मी एकटी बी ए पास आहे आणि माझ्या नवऱ्याला नीट लिहिता वाचता पण येत नाही. मला तर त्याला माझा नवरा बोलायची पण खूप लाज वाटते. अजून पण माया तिच्या मैत्रिणींच्या मध्ये बसून नवऱ्याला वाईट साईड बोलत होती, त्याच्यातल्या उणिवा काढत होती. माया एका लग्नाला आली होती आणि तिथेच तिच्या काही जुन्या मैत्रिणी त्यांच्या मुलाच्या आणि नवऱ्याच्या सोबत लग्नाला आल्या होत्या. मायाच्या लग्नाला आत्ता कुठे सात महिने झाले होते, पण तिने अजूनपर्यंत तिच्या नवऱ्याची सुरेशची इज्जत केली नव्हती. त्याला नवरा म्हणून मान दिला नव्हता. ती फक्त त्याच्याकडे घृणास्पद नजरेने बघत बोलत असायची. तिला तिच्या शिक्षणाचा आणि दुसरा तिच्या सुंदर रूपाचा खूप घमंड होता. तिच्या वडिलांनी त्यांच्या मित्राला दिलेलं वचन पूर्ण करायला महत्त्व दिलं. त्यांनी मायाचं लग्न ती लहान असतानाच त्यांच्या मित्राच्या मुलाशी सुरेशसोबत ठरवलं होतं. सुरेश एक शेतकरी होता, पण खूप मेहनती होता. त्याच्या घरात कुठल्याही गोष्टीची काहीच कमी नव्हती. मायाच्या सासरी काम करायला कामवाली पण होती, त्यामुळे ती घरातल्या कुठल्याही कामाला हात लावत नसायची. सुरेशचे मायावर खूप प्रेम होते. तो तिचे सगळे नखरे उचलत होता. तिला कुठल्याही गोष्टीची कमी पडू देत नव्हता. पण तिची सासू खूप चालाक होती. मायाला म्हणायची, तू कुठली राजकुमारी नाहीस. लग्नाला सात महिने झाले आहेत, तरी पण तू घरातल्या कामाला अजूनपर्यंत हात लावला नाहीस. नुसती खोलीत पडलेली असतेस. माया तिच्या सासूला म्हणाली, घरातली कामच करायला लावायची होती तर एखादी अडाणी मुलगी सून म्हणून घरी आणायची होती. मग तिने घरातली कामं पण केली असती आणि तुमची सेवा पण. मी तर शिकलेली मुलगी आहे, त्यामुळे मी असली फालतू कामं करणार नाही.
सुनेचं बोलणं ऐकून तिची सासू म्हणाली, तुला तर सुरेशने डोक्यावर बसवून ठेवलं आहे, तुला काहीच बोलत नाही. माया म्हणाली, तो अडाणी मला काय बोलणार? हे तर माझ्या बाबांनी त्याच्यावर उपकार केले आहेत, माझ्यासारख्या सुंदर आणि शिकलेल्या मुलीशी त्याचं लग्न करून देऊन. त्याला तर त्याच्या नशिबावर गर्व वाटायला हवा. सुनेचं बोलणं ऐकून तिची सासू हैराण होऊन तिच्याकडे बघायला लागली आणि म्हणाली, तू तर अशी बोलत आहेस जणू जगातली सगळ्यात सुंदर आणि शिकलेली मुलगी तूच आहेस. पण तुझ्यासारख्या अजून खूप मुली आहेत, त्या नवऱ्याची इज्जत पण करतात आणि सासरच्या लोकांची सेवा पण करतात. तू त्या राधाला बघितले आहेस का? ती तुझीच मैत्रीण आहे ना? ती तुझ्यापेक्षा जास्त सुंदर आहे. फक्त तिने बी ए केलं नाही, पण बारावी पास आहे. तिच्यावर असलेले संस्कार बघून मी स्वतः हैराण झाले. किती संस्कारी आणि समजूतदार आहे. तिनं तिचं सासर किती खूप छान सांभाळलं आहे. सासूला आई आई बोलताना तिचं तोंड थकत नाही. आणि एक तू आहेस की कधी सासरी नीट कुणाशी बोललीसुद्धा नाहीस. माया म्हणाली, मग तिच्या लहान बहिणीला सून करून घेऊन यायचं होतं ना, मग तिने पण घरातली कामं पण केली असती आणि तुमच्या मागे पुढे पण केलं असतं. मला असली फालतू सवय नाही ना, मी कधी कुणाचं एवढं बोलणं ऐकून घेतलं आहे आणि नाही मी इथून पुढे कधी ऐकून घेणार आहे. सुनेचा मोठा आवाज ऐकून तिच्या सासूचा राग वाढला. त्या मनात म्हणाल्या, माहीत नाही हिला एवढ्या कुठल्या गोष्टीची घमंड आहे, स्वतःला कुठली राजकुमारी समजत असते. जास्त शिकल्याचा अर्थ असा थोडीच असतो की नवऱ्याचा आणि सासरच्या लोकांचा मानसन्मान त्यांच्या नजरेत काहीच उरत नाही. गोष्ट इथेच संपत नाही. ती नवऱ्याला चार माणसांमध्ये बोलायला मागे पुढे बघत नसायची, त्याचा सगळ्यांच्या समोर अपमान करत असायची. म्हणायची, याला तर बोलायची सुद्धा जरा पण अक्कल नाही, शिकलेला असता तर कमीत कमी नीट बोलता तरी आलं असतं. माया स्वतःला माहीत नाही काय समजत होती. शिकलेल्याचा अर्थ थोडीच असा असतो की समोरच्या माणसाला कमी दाखवायचे, त्याचा अपमान करायचा. उलट शिकल्याने समजदारपणा येतो आणि शिक्षण आपल्याला शिकवतं काय बरोबर आणि काय चुकीचं आहे ते. माया सगळ्यांना तिच्यापुढे तुच्छ समजत असायची. सुरेश तिला काहीच बोलत नव्हता. एकतर लहानपणापासूनच त्याला माहीत होतं की माया त्याची बायको बनणार आहे, त्यामुळे अगोदरपासूनच त्याच्या मनात तिच्यासाठी प्रेम होतं आणि त्याचं लहानपणाचे प्रेम त्याला मिळाले हीच त्याच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. पण लग्नाच्या पहिल्या रात्रीचं मायाचं वागणं तिच्या नवऱ्यासोबत चांगलं नव्हतं. तेव्हा पण ती घमंड दाखवत होती. त्याला म्हणाली, माझे तुझ्यावर उपकार समज की मी तुझ्याशी लग्न केलं, नाहीतर माझ्यासारखी मुलगी तुला बायको म्हणून कधीच मिळाली नसती.
सुरेश खूप साधा सरळ मुलगा होता. तो म्हणाला, नवरा जरी बायकोपेक्षा दिसायला कमी सुंदर आणि कमी शिकलेला असला तरी त्याचं स्थान तिच्यापेक्षा मोठंच असतं. तुला तर हे चांगलंच माहीत असेल की नवऱ्याचं स्थान काय असतं. तरी पण ती त्याला सारखी ऐकवत असायची, मी शिकलेली आहे, सुंदर आहे, एकापेक्षा एक चांगली स्थळं मला मिळाली असती, पण बाबांच्यामुळे मी गप्प बसले आणि तुझ्याशी लग्न केलं. लग्न झाल्या झाल्या सुरेशला मायाच्या बोलण्याने खूप वाईट वाटायचं. मग त्याने एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडून द्यायला सुरुवात केली. सुरेशला तेव्हा या गोष्टीचं खूप वाईट वाटायचं की त्याची बायको एखाद्या कार्यक्रमात त्याची इज्जत काढायला कमी करत नव्हते. सगळ्यांच्या समोर त्याला लाजेने मान खाली घालायला लावायची. म्हणायची, त्याला नीट बोलता येत नाही, जास्त लोक दिसले की घाबरून जातो. माहीत नाही माझ्या बाबांनी मला अशा अडाणी आणि गावंढळ माणसाच्या गळ्यात का बांधलं आहे. माझ्या बाबांनी माझा विचार करून माझं लग्न एखाद्या शिकलेल्या मुलाशी करून दिलं असतं तर आज माझं आयुष्य नरक बनलं नसतं. जर मी इंग्रजीमध्ये चार शब्द बोलले तर हा माझ्या तोंडाकडे बघायला लागतो की काय उत्तर द्यायचं. अरे माणसाने एवढं पण अडाणी राहायला नको. ती तर असं दाखवत असायची की शहरातून गावाकडे आलेली आहे. एक दिवस मायाला समजलं की तिच्या माहेरी तिच्या बाजूला राहणारा अमित अमेरिकेतून घरी परत आला आहे. हे ऐकून तिचं काळीज धडधड करायचं बंद झालं, कारण त्याने तिला काही वर्षापूर्वी लग्नाची मागणी घातली होती. त्याला तिच्याशी लग्न करायचं होतं, पण माया त्याला म्हणाली होती, तुझ्यासारख्या काळुंद्र्याशी मी का म्हणून लग्न करेन? तुझं तोंड कधी तू आरशात बघितलं आहेस का? तू माझ्या लायकीचा नाहीस. माझ्यासारखी सुंदर मुलगी तुला का म्हणून पसंत करेल? पण तो शिकलेला होता, त्यामुळे त्याला अमेरिकेत नोकरी लागली. आता तो चार वर्षांनी परत आला होता. मायाला आत्ता त्याला लग्नाला नकार दिल्याचा पश्चाताप होत होता. गावात लग्न होतं आणि सगळे लोक त्या लग्नाला गेले होते. अमितला बघून माया डोळे बंद करायचे विसरून गेली होती. आता तो पहिल्यासारखा काळा राहिला नव्हता, त्याचा रंग उजळला होता. गावात खूप लोकांची अशी इच्छा होती की अमित त्यांचा जावई बनावा. अमितने मायाकडे बघून न बघितल्यासारखं केलं, पण माया त्याला बघून बेचैन झाली आणि तिला रडायला येत होतं की त्यावेळी मी त्याला होकार दिला असता तर त्यावेळी तो स्थळ घेऊन त्यांच्या घरी आला असता आणि त्यावेळी बाबा त्याला नकार पण देऊ शकले नसते, कारण तो शिकलेला होता आणि चांगली नोकरी करत होता. पण मायाने त्याच्या काळ्या रंगाची चेष्टा उडवली होती.
काही वेळाने अमित स्वतः मायाजवळ आला आणि तिची विचारपूस करायला लागला. तिचं लग्न कधी झालं, कुणाशी झालं, त्याला सगळं माहीत असून पण तो जाणून बुजून तिला विचारत होता की एवढी शिकलेली मुलगी असून पण तिच्या नशिबात एक शेतकरी आला. जर त्यावेळी त्यांचं बोलणं ऐकलं असतं तर ती आज अमेरिकेला असती. माया म्हणाली, हो मी ठीक आहे. आता तर तू खूप मोठा माणूस बनला आहेस. अमित म्हणाला, हो देवाची कृपा, अजून काय? पण मला एक गोष्ट कळत नाही, तू मला नकार देऊन लग्न पण कुणाशी केलंस तर एका शेतकऱ्याशी? हे ऐकून मायाने नजर चोरली आणि डोळ्यातून पाणी काढायला लागली. अमितला म्हणाली, काय सांगू तुला, मला माझ्या वागण्याचा पश्चाताप होत आहे. मी तुझी कधीच कदर केली नाही. त्यावेळी मी तुझं बोलणं ऐकलं असतं तर बरं झालं असतं. तुला माहीत नाही माझ्या आईबाबांनी माझ्यावर किती मोठा अत्याचार केला आहे. जबरदस्ती माझं लग्न त्या अडाणी सुरेशसोबत लावून दिलं. त्याला शेतीशिवाय दुसरं काहीच येत नाही. घरी आल्यावर त्याचा अवतार बघून मला त्याची किळस येते. त्याच्याजवळ बसायची इच्छा पण होत नाही. मी खूप दुःखात माझं आयुष्य काढत आहे. हे ऐकून अमितने तिला त्याचा नंबर दिला आणि म्हणाला, बाकीचं आपण फोनवर बोलू. हे बघून माया खुश झाली. तिला असं वाटलं की आता तिचं नशीब बदलेल. त्या रात्री सुरेश झोपल्यावर ती खोलीतून बाहेर आली आणि अमितला फोन केला. अमित पण बहुतेक तिच्या फोनची वाटच बघत बसला होता. त्याने पहिल्या रिंगमध्ये फोन उचलला आणि म्हणाला, तुझा नवरा तुला फोनवर यावेळी दुसऱ्यासोबत बोलून देतो? माया म्हणाली, नाही नाही, मी गुपचूप बोलत आहे, तो झोपला आहे. दोघं खूप वेळ फोनवर गप्पा मारत होते. मग अमित म्हणाला, माझी आई माझ्यासाठी मुलगी शोधत आहे. ती म्हणाली खूप सुंदर मुलगी माझी बायको म्हणून घेऊन येणार आहे. मला असं वाटत आहे की मला बायको शोधताना आईला जास्त अडचण येणार नाही. मला सुंदर मुलगी नक्की मिळेल. हे ऐकून माया म्हणाली, अरे गावात माझ्यापेक्षा जास्त सुंदर दुसरी कुठलीच मुलगी असणार नाही आणि असली तरी शिकलेली नसणार. शिकलेली असणं पण गरजेचं आहे ना? अमित म्हणाला, हो तू बोलते आहेस ते पण बरोबर आहे, पण आता तुझं लग्न झालं आहे. सरळ गोष्ट आहे, आता तू मला भेटू शकणार नाहीस. तू तुझ्या नवऱ्याला माझ्यासाठी सोडून तर देणार नाही. माया म्हणाली, मी तर खूप दुःखी आहे. या माणसाला माझी जरा पण कदर नाही. अमित म्हणाला, मला तर तुझं बोलणं ऐकून तुझ्यावर दया येत आहे. कुठल्या बिनकामाच्या माणसासोबत तुझं लग्न झालं आहे.
अगं, सुरेश फक्त शेतकरी आहे, साधा सरळ आयुष्य जगत असतो. त्याचं लग्न एखाद्या साध्या सरळ मुलीशी झालं असतं, कमी शिकलेली असती तरी तो तिच्यासोबत खुश असता. हे ऐकून माया म्हणाली, मला माझी चूक सुधारायची आहे, मला सुरेशसोबत राहायचं नाही. कुणाचा तरी आवाज आल्यामुळे तिने फोन ठेवून दिला. तिची सासू पाणी प्यायला उठली होती. मायाला बघून म्हणाली, सुनबाई, तू यावेळी इथे काय करत आहेस? माया म्हणाली, खोलीत खूप गरम होत होतं म्हणून बाहेर थंड हवा खायला आले होते. सुरेशला माहीत होतं की रोज रात्री माया अमितसोबत फोनवर बोलत असते. ते बघून त्याला खूप वाईट वाटत होतं. ती सुरेशला तिच्या जवळ पण येऊन देत नव्हती. पण महिन्यानंतर त्याला समजलं की ती गरोदर आहे. ही बातमी ऐकून सुरेशला खूप आनंद झाला. अमितने गावात नवीन मोठा बंगला बांधायला सुरुवात केली होती आणि तो बांधायचा झाल्यावर त्याची आई त्याचं लग्न करून देणार होती. हे ऐकल्यावर माया विचार करायला लागली की जर तिने या बाळाला जन्म दिला तर आयुष्यभर तिला सुरेशसोबत राहायला लागेल आणि ही तिची खूप मोठी मजबुरी बनेल आणि मग अमित तिच्याशी कधीच लग्न करणार नाही. तिने दुसऱ्या दिवशी माहेरी जाण्याचा हट्ट केला. सुरेश खूप खुश होता, कारण तो बाप बनणार होता. आता हळूहळू माया त्याची होईल, तिला त्याचं प्रेम समजेल. जर त्यांचं बाळ झालं तर आपोआप माया त्याच्या ज अजून जवळ येईल. पण मायाच्या मनात दुसरंच काहीतरी चालू होतं. माहेरी गेल्यावर ती तिथल्या डॉक्टरांच्या जवळ गेली आणि त्यांना सांगितलं की तिला हे बाळ नको आहे. ती डॉक्टर तिच्या ओळखीची होती. ती म्हणाली, माया, याचा काय अर्थ आहे? तुला तर देवाचे आभार मानायला हवेत. माया म्हणाली, मला हे बाळ नको आहे. मी तुझ्यापुढे हात जोडते. तू हे बाळ खाली करायला मला मदत कर. या बदल्यात मी तुला हवे तेवढे पैसे देईन. तिने मायाच्या बोलण्यावरून तिचं बाळ खाली केलं. तिने या सगळ्यांसाठी तिला हातातली सोन्याची बांगडी काढून दिली. घरी आल्यावर तिने रडून गोंधळ घातला की तिचं मिसकॅरेज झालं आहे. हे ऐकून सुरेश पळत घरी आला. त्याला तर विश्वासच बसला नाही. त्याची आई त्याच डॉक्टरांच्या जवळ तिला तपासायला घेऊन गेली, जिथून तिनं हे नाटक सुरू केलं होतं. ती डॉक्टर म्हणाली, बाळ तर खाली झालं आहे, बहुतेक कमजोरीमुळे असं झालं असेल. सुरेश खूप तुटला होता. त्याच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. मायाने पण रडायचं खूप नाटक केलं होतं. तेव्हापासून ती आईच्या घरी राहायला लागली. ती सासरी जायचं नावच घेत नव्हती, कारण तिला भीती होती की अमित तिला सोडून देईल. अमितसाठी तिने एवढं मोठं पाऊल उचललं होतं. अमित तिला म्हणाला, तू लवकर तुझ्या नवऱ्याला घटस्फोट दे, म्हणजे आपल्याला लग्न करता येईल. माया म्हणाली, तुझ्या आईला याबद्दल काहीच प्रॉब्लेम असणार नाही ना?
अमित म्हणाला, आईने आपल्या लग्नाला नकार दिला तरी मी तुझ्याशीच लग्न करेन. सरळ गोष्ट आहे, लग्न झाल्यावर आपण इथे राहणार नाही. अमित बोलल्यापासून माया आता रोजच ते स्वप्न बघत होती. महिन्यानंतर सुरेश तिला घरी घेऊन जायला आला. माया सुरेशला म्हणाली, मला तुझ्यासोबत घरी यायचं नाही. मला या गरिबीमध्ये अजून जगायचं नाही. मायाचं बोलणं ऐकून सुरेश म्हणाला, माया तुला काय झालं आहे? अशी का बोलत आहेस? तुला जर आईच्या बोलण्याचा त्रास होत असेल तर आपण दुसऱ्या घरी राहायला जाऊ. मग तिथे तू तुझ्या मनाप्रमाणे राहा, पण माझ्यापासून लांब जाऊ नकोस. माझं तुझ्यावर जीवापाड प्रेम आहे आणि मला हे आपलं नातं आयुष्यभर टिकवायचं आहे. तू का तुझं आयुष्य बरबाद करण्याच्या मागे लागली आहेस? तुला माहीत आहे ना, घटस्फोट घेतल्यानंतर बाईला काडीचीही किंमत नसते. आपल्या गावात अशा बायकांना खूप वाईट समजलं जातं. पण मायाच्या डोक्यावर, मनावर अमितच्या प्रेमाचं भूत बसलं होतं. ती म्हणाली, मी काय असली तसली मुलगी नाही, शिकलेली आहे आणि खूप सुंदर पण आहे. तुला काय वाटतं की मी तुझ्याशी घटस्फोट घेतल्यावर माझ्याशी परत कोणीही लग्न करणार नाही? अरे, माझ्याशी लग्न करायला खूप जण एका पायावर उभे आहेत. तू तुझा विचार कर. मी तुला सोडल्यानंतर तुझ्याशी कोण लग्न करणार आहे? तिने त्याचा खूप अपमान केला होता, तरी पण सुरेश तिला घटस्फोट द्यायला तयार नव्हता. तीन चार दिवस तिला समजावण्याचा प्रयत्न करत होता. मायाला तिच्या आईवडिलांनी पण खूप समजावले. त्यांनी तिला धमकी पण दिली की जर तू तुझ्या नवऱ्यापासून वेगळी झालीस तर परत आम्हाला तोंड दाखवायचं नाही. तुझ्या लहान बहिणीचं अजून लग्न व्हायचे आहेत. गावातली माणसं आमच्या तोंडात शेण घालतील. आम्ही लोकांना कसं तोंड दाखवणार? सुरेश खूप चांगला मुलगा आहे, पैसा पण चांगला कमवतो. तुला दुसरे घर पण घेऊन द्यायला तयार आहे. मग तुला अजून काय पाहिजे? पण एवढं समजावून सांगून पण माया तिच्या बोलण्यावर अडून बसली. शेवटी मनात नसून पण सुरेशने तिला घटस्फोट दिला. त्या दिवशी तो खूप रडला, पण मायाला जरा पण दुःख झालं नव्हतं. तिची आई म्हणाली, तू हे सगळं कुणाच्या तरी बोलण्यात येऊन केलं आहेस. तू एका हिऱ्याला लात मारली आहेस, त्यामुळे तू आयुष्यात कधी सुखी राहणार नाहीस. पण मायाला कुणाच्या बोलण्याची काहीच काळजी नव्हती. तिने अमितला फोन करून आनंदाने घटस्फोट घेतल्याचे सांगितले. अमित म्हणाला, हे तू खूप चांगलं केलंस. तू काही दिवस थांब, मी आईला तुझ्या घरी पाठवून देतो. हे ऐकून माया खूप खुश झाली. मायाच्या घरातली कोणीही तिच्याशी बोलत नव्हतं. एक महिना झाल्यानंतर तिचे बाबा म्हणाले, तू माझ्यासमोर येत जाऊ नकोस. तुला बघितल्यावर मला माझ्या रागावर कंट्रोल राहत नाही. मला माझ्या मुलीवर हात उचलायचा नाही आणि नाही तिरस्काराने तुला बघायचं आहे, कारण माझी दुसरी पण मुलगी आहे आणि मला आता तिच्या भविष्याचा विचार करायचा आहे. तुला दोन वेळचं जेवण मिळेल, माया म्हणाली, बाबा तुम्हाला काय वाटतं की दोन वेळेच्या जेवणासाठी मी हे सगळं केलं आहे? अहो मी तर आता आयुषमध्ये राहणार आहे. माझ्या निर्णयावर तुम्हाला गर्व होईल. तिने अमितला फोन केला तर अमितने तिला घरी यायला सांगितलं. माया म्हणाली, मी तुझ्या घरी कशी काय येऊ शकते? तू तुझ्या आईला माझ्या घरी बोलणी करायला पाठवून दे. अमित म्हणाला, अगं माया, अगोदर तू माझ्या घरी तरी ये, माझ्या आई स्थळ घेऊन येणारच आहे. असं म्हणून त्याने फोन ठेवून दिला. माया तर त्याच्या प्रेमात आंधळी झाली होती. ती अमितच्या घरी गेली. पण जशी घ ती घरात गेली तिथला नजारा बघून तिला धक्काच बसला, कारण एक खूप सुंदर मुलगी अमितच्या बाजूला बसली होती. तिच्याकडे बघून असं वाटत होतं की त्या दोघांचं आत्ता नवीन नवीन लग्न झालं आहे. अमितच्या आईने मायाला बघितलं तसे म्हणाल्या, तू आमच्या घरी कशाला आली आहेस? हे ऐकून अमित म्हणाला, अगं आई, ती माझं लग्नासाठी अभिनंदन करायला आली आहे. तिची तब्येत खराब होती, त्यामुळे माझ्या लग्नाला येऊ शकली नव्हती. हे ऐकून मायाच्या पायाखालची जमीनच सरकली. ती म्हणाली, अमित, तू मला एवढा मोठा धोका कसा काय देऊ शकतोस? हे ऐकून अमितची आई, तिथे जमलेल्या बायका आणि त्याची नवी नवरी हैराण झाली. अमित म्हणाला, तसाच जसा तू मला दिला होतास. तू मला माझ्या काळ्या रंगामुळे नकार दिला होतास. आता तूच बघ, तुझ्यापेक्षा सुंदर आणि जास्त शिकलेली मुलगी मला याच गावात भेटली आहे आणि तुझ्यासारखी अजिबात नाही. पैशाच्या लालचेमुळे नवऱ्याला घटस्फोट देईल. मला त्यावेळी तुझ्यावर खूप राग आला होता आणि तेव्हाच मी मनाशी ठरवलं होतं की मी या सगळ्याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. तू तर खूप सोपी शिकार निघालीस. मला जास्त कष्ट करायला लागले नाहीत. आता जा आणि बापाच्या दारात जाऊन बस. तुला कोणी विचारायला पण येणार नाही. कारण जी बाई एखाद्या चांगल्या नवऱ्याची कदर करू शकत नाही तिला आयुष्यभर जगाचे टोमणे ऐकून घ्यायला लागणार आहेत. सुरेश खूप चांगला माणूस होता, कष्टाळू होता, खूप साधा सरळ होता आणि जेवढे पैसे अमित अमेरिकेत राहून कमवत होता तेवढेच पैसे सुरेश शेतीतून मिळवत होता. फक्त त्याच्यात एक कमी होती की तो जास्त शिकलेला नव्हता. मायावर त्याचं प्रेम होतं, पण तिने कधीच त्याची किंमत केली नाही. अमित म्हणाला, तुला काय वाटतं की अमेरिकेत पैसे झाडाला लागतात? तिथे गेल्यावर पैसे झाडाचे तोडायचे असतात. हे जे घर तू बघत आहेस ना, ते माझ्या बाबांच्या मेहनतीच्या पैशातून बांधलं आहे. बाबांनी शहरात जमीन विकत घेतली होती, ती विकून आम्ही गावात हा एवढा मोठा बंगला बांधला आहे. आणि तुला वाटलं की हे सगळे पैसे मी कमवले आहेत?
डोळ्यांनी आंधळ्या बायकांची अशीच अवस्था होते. आता निघ माझ्या घरातून, माझा बदला पूर्ण झाला. हे ऐकून माया हुंदके देऊन देऊन रडायला लागली. तिने स्वतःच्या हाताने स्वतःचं आयुष्य बर्बाद करून घेतलं होतं. या माणसाच्या बोलण्यात येऊन तिने तिच्या बाळाला पोटातच मारून टाकलं. जीवापाड प्रेम करणाऱ्या नवऱ्याला घटस्फोट दिला. घरातल्यांनी बोलायचं बंद केलं. गावातले लोक तिला बघताच तोंड फिरवत होती. सुरेशचे दुसऱ्या मुलीशी लग्न झालं. ती दिसायला सुंदर नव्हती, पण मनाने खूप चांगली होती. देवाने त्याच्या पदरात दोन मुलं दिली आणि इकडे माईचं आयुष्य बर्बाद झालं होतं, कारण तिने नवऱ्याची कदर केली नाही. तिला तिच्या शिक्षणावर आणि तिच्या दिसण्यावर खूप गर्व होता आणि याच अहंकारापोटी तिने तिचं आयुष्य स्वतःच्या हाताने बर्बाद करून घेतलं.